Lakshmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सगळेजण नाश्ता करत असतात. कला सर्वांना वाढत असते. तेवढ्यात नैना विचारते, नाश्त्याला काय आहे? हे का? मग मला नाही खायचं असं म्हणून ती दुसरीकडे जाऊन बसते. परंतु नैनाच्या अशा वागण्याची सर्वांना सवय झाल्यामुळे कुणीच तिला नाश्त्याला परत ये, तू का नाही खाल्लं असं विचारत नाही. त्यामुळे नैनाला खूप राग येतो. त्यानंतर सगळेजण हे जेवत असतात. तेवढ्यात अद्वैतला जांभई येते आणि तो चक्क रुपेरी वाळूच्या वनाते हे गाणं गाऊ लागतो. हे ऐकून सर्वांनाच आश्चर्य वाटतं आणि सगळे त्याच्याकडे पाहून हसू लागतात. तेव्हा रजनी विचारते, अद्वैत तू चक्क गाणं गातोय का आज? तर अद्वैत सांगतो, हो, सकाळी ऐकलं तेच तोंडात बसलं. तर आबा म्हणतात, परंतु तू आधी जी जांभई घेतली ना ती घ्यायची गरज नाहीये, तसंही गाणं गाता येतं. आणि सगळे त्याच्यावर हसू लागतात. सोहम त्याला आणखीनच चिडवतो. त्यानंतर आबा गाणं म्हणतात, सोहमही गाणं म्हणतो. तर कलासुद्धा जांभई घेते. कला ही जांभई घेते हे पाहून सोहम चिडू लागतो की तुम्ही दोघे सारखाच राग गाताय. सगळेजण त्यांच्या हसत असतात. त्यामुळे अद्वैतला खूप राग येतो. रजनी विचारते, काय झालं, तुम्ही दोघे जांभई का घेतात? रात्री झोप आली नाही का? अद्वैतच्या घोरण्यामुळे त्रास होतोय का? सोहम त्याच्या घोरण्याची चेष्टा करू लागतो. तर आबा म्हणतात, अजून तर तुला घोरही लागला नाहीये तरी तू घोरू लागला का? तर कला सांगते, अद्वैतच्या घोरण्यामुळे नाही, त्याने मला रात्रभर झोपूच दिलं नाही. हे ऐकून तर सगळे आणखीनच हसू लागतात. अद्वैतला खूप राग येतो. कला म्हणते, माझ्या म्हणण्याचा अर्थ तसा नव्हता. तर आबा म्हणतात, तुम्ही दोघे असेच राहा. तर नैनाला खूप राग येतो. आबा कलाला सांगतात, मला तुझ्या हातची बाजरीची भाकरी खूप आवडते, खूप टेस्टी असते, आज माझ्यासाठी बाजरीची भाकरी आणि ठेचा कर. नैना विचार करते, येथे मी उपाशी आहे, त्याचं कोणाला काही घेणं नाही आणि कलामुळेच हे सगळं झालंय, तिच्यामुळेच मला भरल्या ताटावरून उठावं लागलं. आज मी तिचं काम कसं वाया घालवते ते पहा. ती प्लॅन बनवते. त्यानंतर श्रीकांत अद्वैतला सांगतो की माझी गाडी सर्व्हिसिंगला गेली आहे, मी तुझ्याबरोबर ऑफिसला येतो. तर अद्वैत म्हणतो, मला काही मीटिंगला जायचं आहे, आईसुद्धा बँगलोरला गेली ना, तिला डिझाईन्सही पाठवायचे. श्रीकांत मी जाईल असं सांगतो. त्यानंतर सगळे ऑफिसला निघून जातात. सोहम रजनीला सांगतो, मी कॅफेला चाललोय. रजनी विचारते, कॅफेला काय काम आहे, आता खाल्लंस ना तू घरात? तर सोहम म्हणतो, तरुण मुलांना असं विचारायचं नाही ते कुठे चाललेत. तर रजनी त्याला म्हणते, तुझ्यासारख्या वात्रट मुलांना विचारायला हवं, नाहीतर ते काही वेगळंच करून ठेवतील. सोहम म्हणतो, मी असं काही करणार नाही, मी मैत्रिणीला भेटायला चाललोय. तर रजनी त्याच्या लग्नाचा विषय काढते, पण सोहम त्यासाठी नकार देतो.
कला आबांनी सांगितलेल्याप्रमाणे बाजरीची भाकरी बनवत असते. तेवढ्यात नैना तेथे पाण्याचा जार घेऊन येते आणि विचार करते, पहा मी आता काय करेल. परंतु त्याच वेळेस कला ही तव्यावर भाकरी टाकणार आणि नैना पाणी टाकते. त्यामुळे कलाचा हात हा तव्यावर भाजतो आणि तिला खूप त्रास होऊ लागतो. नैनाला वाईट वाटतं, मी करायला गेले आणि झालं दुसरं असा विचार करून ती कलाला मदत करते, तिचा हात पाण्याखाली धरते. तेवढ्यात रजनी येते आणि कलाला रूममध्ये जाऊन आराम करायला सांगते. इकडे नैना ही तिच्या रूममध्ये येऊन विचार करते, मला काय एवढं वाईट वाटतंय, आधी कला वाईट वागली म्हणून मी असं केलं ना. तेवढ्यात राहुल तिला येऊन मिठी मारतो आणि विचारतो काय झालं. तर नैना म्हणते, मी सकाळी खाल्लं नाही पण कुणीच मला विचारलं नाही, माझी काळजी कोणालाच नाहीये, सगळे माझ्याशी किती वाईट वागताय. तर राहुल तिला म्हणतो, तू ही सगळी काळजी का करतेस, जास्त विचार केल्याने डोळ्यांखाली डार्क सर्कल येतात आणि तू कशी काकूबाईसारखी राहतेस, स्वतःसाठी छान मॉडर्न कपडे घे, मस्त राहा. तर नैना म्हणते, माझ्याकडे चांगले कपडेच नाहीयेत, चल आपण शॉपिंगला जाऊया. राहुल लगेच तिला शॉपिंगला घेऊन जातो. इकडे अद्वैत रूममध्ये विचार करतो, जर खरंच कलाने ते डिझाईन्स बनवले असतील तर नक्कीच मला तिच्या कपाटात, तिच्या डायरीत काहीतरी पुरावा सापडेल. आणि तो हा पुरावा कपाटामध्ये शोधू लागतो, त्याला डायरीही सापडते. तो काही पाहणार इतक्यात कला रूममध्ये येते आणि रडू लागते की मला खूप त्रास होतोय, खूप भाजलंय. अद्वैत म्हणतो, थोडंसं भाजलं असेल त्यासाठी एवढं का रडतेस? तर कला चिडून म्हणते, येऊन पहा ना किती भाजलंय, मला त्रास होतो कारण मी माणूस आहे, तुझ्यासारखं नाहीये माझं. अद्वैत तिचा हात पाहतो तर त्यालाही मोठा धक्काच बसतो, खूप भाजलंय म्हणून तो कलाला मलम देतो. कला हा मलम लावू लागते तर अद्वैत म्हणतो, थांब मी लावतो, नाहीतर तू माझ्या बेडलाही मलम लावशील. अद्वैत तिच्या हाताला मलम लावतो तर तिला खूप त्रास होऊ लागतो, तिचा हात जळू लागतो. कला म्हणते, चांदेकर सोड मला. तर अद्वैत म्हणतो, काय बोलतेस तुला कळतंय का, कुणी ऐकलं तर बाहेरच्यांना काय वाटेल. आणि तो कलाचं तोंड दाबतो. कला त्याला म्हणते, मला खरंच खूप त्रास होतोय आणि ती जोरजोरात रडू लागते. अद्वैत या बामवरचं नाव असतो तर हा मलम नसून चक्क बाम असतो, त्यामुळे कलाला खूप त्रास होऊ लागतो. अद्वैत खूप घाबरतो, कला रडतच असते. अद्वैत हा लगेच तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. इकडे कॅफेमध्ये सोहम येतो. तेवढ्यात दोन टपोरीसुद्धा तेथे येतात आणि काजलला पाहून ते त्याची खूप स्तुती करू लागतात की काजल ही किती हॉट आहे, किती छान दिसते, ती किती गोड आहे. तेव्हा जेव्हा काजल त्यांच्याकडे ऑर्डर घ्यायला जाते तर हे दोन टपोरी तिची छेड काढू लागतात. आम्हाला तुझ्यासारखी हॉट कॉफी हवी आहे, तुझ्यासारखं गोड सँडविच हवंय असं म्हणून ते काजलची छेड काढतात. तेव्हा सोहम त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतो, आपण महाराष्ट्रात राहतो, मुलींची अशी छेड काढणं चुकीचं आहे. मुली आजकाल मुलांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. तर ही टपोरी मुलं म्हणतात आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाहीये, तिने जर माझ्या खांद्याला खांदा लावला तर. तेवढ्यात काजल त्यांची ऑर्डर घेऊन येते, तर हा टपोरी चक्क काजलचा हात पकडतो, त्यामुळे दोघेही खूप चिडतात. इकडे अद्वैत आणि कला हे हॉस्पिटलमधून घरी येतात, तेव्हा कला आणि अद्वैत एकमेकांचा हात पकडून घरात येतात. हे पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. रजनी विचारते काय झालं, तर कला तिचा हात दाखवते आणि सांगते की माझा हात भाजला म्हणून अद्वैत मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला होता. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अद्वैत शोधण्याचा प्रयत्न करणार की त्या डिझाईन्स कलाच बनवते का, आणि तो सानिकाला लवकरात लवकर डिझाईन द्यायला सांगणार. सानिका ही गोष्ट कलाला सांगेल, परंतु अद्वैत हा जाणून बुजून रात्रभर जागणार. मग कला ह्या डिझाईन देऊ शकेल का? अद्वैतला कलाचं सत्य समजेल का? हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lakshmichya pavlanni.